स्वातंत्र्य सेनानी आबासाहेब देशमुख लहानकर यांनी अनंतराव भालेराव यांनी जेव्हा लहानाला भेट दिली त्या ठिकाणी लहानाला त्यांचे जे मित्र होते राष्ट्रीय तुकडोजी महाराज प्रणीत भजनी मंडळाचे 25 तरुण त्यांच्या भाषणाने भारावून घेतले आणि स्टेट काँग्रेसच्या आदेशाने शामराव बोधनकर यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यामध्ये जो लढा लढविण्यात आला त्यामधून संघटक म्हणून अनंतराव भालेराव जे होते त्यांनी लहानाला भेट दिल्यानंतर आबासाहेब लहानकर हे भारावून गेले आणि त्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये उडी घेण्याचं ठरवलं. त्यांचे 25 तरुण मित्रमंडळी या स्वातंत्र्य लढ्यात आली आणि पहिला जो कार्यक्रम जो आहे त्यांनी 15 ऑगस्ट 1947ला भारत जेव्हा स्वातंत्र्य झाला त्यावेळेस त्यांनी आपल्या लहानाच्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी झेंडा, तिरंगा झेंडा फडकवण्याचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये हजारो च्या संख्येने जनता सहभागी झाली. खरबी, भोसी, चितगिरी, नागेली आणि बारड, डोंगरगाव असे चाबरा या परिसरातली सर्व गावे त्यामध्ये सहभागी झाली आणि या आंदोलनाचा जो असा परिणाम झाला, निजामाची जी राजवट आणि रजीम कासवी याची जी रजाकार संघटना होती याच्या ताब्यामध्ये निजाम गेला असल्यासारखा होता. यांच्या अन्याय अत्याचाराला जनता कंटाळली होती, म्हणून त्यांनी एक दुसरं आंदोलन छेडलं, पाटनूरचा जंगल सत्याग्रह. हां, आजचा जो दिवस आहे ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी आबासाहेब देशमुख लहानकर यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. हे 35वे पुण्यस्मरण आहे. या पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आणि भोकर विधानसभा मतदारसंघाच्या सुजयाताई चव्हाण ह्या आमदार म्हणून उपस्थित होत्या. माजी आमदार अमरभाऊ राजूरकर आणि काही स्वातंत्र्य सैनिकसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्यसुद्धा उपस्थित होते आणि तो जो लढा लढला त्यांनी आबासाहेब लहानकरांनी, एक मोठं आंदोलन म्हणजे निजामाचं जे राज्यामधलं जे सरकारी सागवान जे जंगल होतं राखीव, त्याच्यावर सत्याग्रहाची चळवळ उभारण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी अपरंपार परिसरातला माळ निवडला. त्या ठिकाणी सर्व खेड्यापाड्यातून 5000 लोक एकत्र झाले खांद्यावर कुऱ्हाडी घेऊन आणि त्यांनी जेव्हा आंदोलनाला सुरुवात केली त्यावेळेस निजामाची पोलीस आली. पोलिसांनी त्यांना घेरलं, पण जनता 5000 आणि पोलीस फार कमी होते आणि काही सत्याग्रहीला पोलिसांनी अटक केली, म्हणजे त्यांनी घेराव घातला. तेव्हा आबासाहेब लहानकर आणि अनंतराव भालेराव हे समोर गेले, पोलिसांसमोर निधड्या छातीने गेले. मग त्यांना त्यांच्यामध्ये चर्चा झाली. चर्चेतून असं ठरलं की सत्याग्रहीला ते पोलिसांनी सोडून द्यावं आणि पोलिसांना जे आहे एवढ्या मॉबपासून सुखरूप बाहेर काढून देण्याचं काम स्वातंत्र्य सेनानी आबासाहेब लहानकर देशमुख यांनी केल्यामुळं त्या ठिकाणी कुठलाही रक्तपात न होता पाटनूरचा जंगल सत्याग्रह यशस्वी झाला.